सणावाराचं गोडधोड खात असतानाच असं काहीतरी चटपटीत खावंसं वाटतं, हो ना? तर त्यासाठीच मी तुम्हाला एक ब्रेकफास्ट किंवा स्नॅक्समध्ये खाता येईल अशी एक रेसिपी घेऊन आली आहे, ती म्हणजे शेवयांचा उपमा. तुम्ही पाहू शकता अतिशय सुटसुटीत असा हा shevayacha upma झालेला आहे. खूप कमी वेळामध्ये झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे. अगदी रेस्टॉरंटमध्ये सुद्धा अशाच प्रकारे उपमा केला जातो. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी मी इथे एक कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी 1 चमचा तेल टाकलं होतं. व्यवस्थित कढई आणि तेल तापून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये शेवया टाकायच्या आहेत. आता या मी शेवया ज्या आहेत त्या रोस्टेड वापरलेल्या नाही आहेत, नॉर्मल शेवया आहेत. जर रोस्टेड असतील तर थोडासा कमी वेळ लागतो, पण ह्या रोस्टेड नाही आहेत त्यामुळे मी एक 5 मिनिटासाठी हे छान असं परतून घेतलेलं आहे. आता मी इथे एका पॅनमध्ये पाणी घेत आहे आणि ते गरम करायला ठेवणार आहे. पॅनमध्ये पाणी एकदम उकळून येईल अशा प्रकारे आपल्याला गरम करायचं आहे आणि एकदा उकळी आली की नंतर आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. इथे मी थोडंसं झाकण लावून घेतलं आहे म्हणजे पाणी लवकर उकळून निघेल. तुम्ही पाहू शकता पाण्याला छान अशी उकळी आली आहे. आता इथे आपल्याला 1 टीस्पून मी इथे मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं आपण हलवून घेऊया. आणि आता यामध्ये आपण जे रोस्ट केले होत्या शेवया त्या थोड्याशा थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता जास्त असं आपल्याला रोस्ट करायचं नाही आहे, कलर बदलेपर्यंत एक 5 मिनिट आपण साधारण मीडियम फ्लेमवरती रोस्ट करायचे. आणि आता यामध्ये मी या ज्या शेवया आहेत एक 5 मिनिट फक्त मीडियम फ्लेमवरती याला मी शिजवून घेणार आहे. जास्त आपल्याला हे शिजवायची गरज नाही पडत. एक 5 मिनिटांमध्ये माझ्या शेवया शिजून झालेल्या आहेत. आता मी हे जे एक्स्ट्रा पाणी आहे ते गाळणीच्या साहाय्याने पूर्णपणे गाळून घेते. आणि हे गाळून झाल्यानंतर या ज्या शेवया आहेत ना त्या आपल्याला यावर अशाच ठेवून द्यायच्या आहेत, म्हणजे जे एक्स्ट्राचं पाणी असेल ते पण नितळून जाईल आणि शेवया थोडा थंड पण होतील. ते पूर्णपणे मी पाणी गाळून घेतलेलं आहे. आता आपण याला असंच ठेवूया आणि हे तोपर्यंत थंड होतं आहे तर आपण फोडणी देण्यासाठी एका गॅसवरती आपल्याला पॅन ठेवायचा आहे. आता हे मी मीडियम फ्लेमवरतीच पॅन ठेवलेला आहे. पॅन गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक 2 टेबलस्पून मी इथे तेल टाकलेलं आहे आणि यामध्ये मी थोडेसे काजू आहेत त्यांचे असे 2 भाग केलेले आहेत आणि थोडेसे काजू मी इथे छान असे परतून घेते. खूप जास्त परतायचे नाही आहेत आपल्याला काजू, फक्त थोडा हलकासा कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचे. आता यामध्ये मी 1 चमचा मोहरी टाकलेली आहे. जशी मोहरी तडतडायला लागेल त्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची आणि कढीपत्ता टाकून फोडणी द्यायची आहे.
आता यामध्ये मी एक चमचाभर उडदाची डाळ टाकलेली आहे आणि आता उडदाची डाळ आपल्याला थोडीशी कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायची आहे. आणि यामध्ये मी एक मोठा साईजचा कांदा मीडियम कापून मी यामध्ये टाकलेला आहे आणि त्यामध्ये 1 टीस्पून मी इथे मीठ टाकलेलं आहे, म्हणजे कांदा आपला लवकर शिजेल. त्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. फ्राय झाल्यानंतर कांदा आपल्याला 1 टीस्पून यामध्ये हळद टाकायची आहे आणि व्यवस्थितपणे हलवून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता आपली फोडणी छान अशी तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण काय करूया, जे थोडेसे तळलेले काजू होते ते टाकलेले आहेत मी. आता यामध्ये तुम्ही शेंगदाणेसुद्धा थोडेसे तळून टाकू शकता. यामध्ये शेंगदाणे मला आवडत नाही त्यामुळे मी शेंगदाणे टाकलेले नाही आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही शेंगदाणेही यामध्ये ॲड करू शकता. आता यामध्ये मी जे चाळणीमध्ये ठेवले होते शेवया त्या थोड्याशा थंड झाल्या आहेत आणि मी आता यामध्ये हे मिक्स करत आहे. तुम्हाला वाटेल हे एकदम असं गच्च गच्च दिसतंय, पण जसं तुम्ही यामध्ये टाकून हलवायला लागाल तसं ते सुटसुटीत व्हायला सुरुवात होते शेवयांची, जसं तुम्ही तेलामध्ये त्याला फ्राय करत राहाल. आता ही प्रोसेस आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरतीच करायची आहे आणि व्यवस्थित असे सर्व सुटसुटीत करून घ्यायचे आहेत शेवया आणि आपल्या कांद्याच्या फोडणीमध्ये पूर्ण अशा व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्यात. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकते. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण शिजवताना आपण यामध्ये मीठ टाकलं होतं, तर त्यामध्ये जसं चवीनुसार गरज असेल तसं आपण यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आणि व्यवस्थितपणे हलवून शेवया अशा सुटसुटीत करून घ्यायच्या. तुम्ही पाहू शकता आता म्हणजे मस्त असं हलवून झालेलं आहे, एकदम सुटसुटीत अशा शेवया झालेल्या आहेत. आधी एकदम गच्च होत्या, जसं आपण हलवायला सुरुवात केली तसं ते छान सुटसुटीत झाल्यात. आता आपण काय करायचं, यामध्ये थोडंसं त्याला कवर करायचं आहे, एक प्लेट ठेवून द्यायची आणि बारीक गॅसवरती एक 2 मिनिट फक्त याला छान असं परतून घ्यायचं आहे. आता 2 मिनिट पाहू शकता किती छान असा आपला shevayacha upma तयार झालेला आहे, एकदम सुटसुटीत आणि खूप चविष्ट लागतो. आता याला आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. सणावारामध्ये आपण गोड खाऊन खूप कंटाळतो, मग त्यावेळी नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या स्नॅक्समध्ये बनवण्यासाठी ही एक उत्तम रेसिपी आहे. तर तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह.